अजून कोण माईचा लाल पायदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलट सुलट करणारा माझं नम... भविष्य घडवणारे ती जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलं एक माझी मंत्री आणि आमदार सध्याचे त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एक त्या भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या चार तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलं आहे म्हणजे जो विजयी होईल माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पायदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा माझं नवी भविष्य घडवणारे ती जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलं आहे आणि त्यांनी पाकिडाचं काम केलं आहे हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल